नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात बालिका जखमी, जखमी बालिकेवर महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील चिंभावे गावामध्ये भटक्या कुत्र्याने केलेल्या हल्ल्यात नऊ वर्षीय बालिका जखमी झाली आहे. या जखमी बालिकेवर महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. चिंभावे गावामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून गुरुवारी सकाळी एका भटक्या कुत्र्याने खेळणाऱ्या लहान बालिकेवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ही बालिका जखमी झाली आहे. गेल्या महिन्याभरात लहान मोठ्या सात जणांना कुत्र्यांनी चावा घेतल्याची घटना घडली आहे, अशी माहिती या जखमी बालिकेच्या नातेवाईकांनी दिली आहे. यामुळे चिंभावे ग्रामस्थ भटक्या कुत्र्यांच्या दहशतीखाली आहेत. महत्त्वाचे म्हणजे चिंभावे या ठिकाणी जिल्हा परिषदेचे प्राथमिक आरोग्य केंद्र असताना देखील या ठिकाणी बालिकेवर उपचार न करता तेथून महाड ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आल्याने चिंभावे प्राथमिक आरोग्य केंद्राबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या ठिकाणी रेबीज प्रतिबंधात्मक लस आहे की नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. अशा उपचाराकरता चोवीस किलोमीटर प्रवास करून महाडला यावे लागत असेल तर या प्राथमिक आरोग्य केंद्राचा उपयोग तरी काय, असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. स्वराज दर्शनसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.